जगणे नवे वाटे भेटले माझे खुलता कळी मन मोगरा गंधा की तुझी ताही दिशा मला वेड प्रेम.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपला व्हिडिओ CapCutवरती होणार आहे आणि आजचा व्हिडिओ पण मुलं मुली दोघांसाठी आहे, दोघं हा व्हिडिओ बनवू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. आणि व्हिडिओ तुम्ही जेवढेही मटेरियल यूज केलेले तरी तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे झिप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही झिप फाईल घेऊन घ्यायची, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला झिप फाईल घेता येत नसेल किंवा त्याला ओपन म्हणजे एक्स्ट्रॅक्ट करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. तर टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आधी अशा प्रकारे जे काही आपली VPN आहे तर सुपर VPN अशा प्रकारे तुम्ही कनेक्ट करून घ्या, ठीक आहे. तर मी आधीपासून कनेक्ट करून ठेवले. आता VPN connect केल्यानंतर आपलं जे काही मेन CapCut application याला अशा प्रकारे ओपन करायचे, नंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घ्यायचे, जसे की इथून मी हा फोटो घेतलेला फोटो घ्यायचे आणि ॲड करायचे, ठीक आहे. नंतर इथं जे काही रेशोचं ऑप्शन आहे खाली, तर या रेशोच्या ऑप्शनवरती क्लिक करून 9.6 रेशो तुम्ही सिलेक्ट करायचे आणि टिक करायचे. नंतर इथं जे काही शेवटी व्हिडिओ आहे ब्लॅक स्क्रीनचा, तर याच्यावरती क्लिक करून याला इथून अशा प्रकारे डिलीट करून टाका. आणि जर तुमचा फोटो छोटा असेल तर मेन फोटोवरती क्लिक करून अशा प्रकारे दोन बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो झूम करून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे आधी एवढं तुम्ही करून घ्या. नंतर खाली जे काही ॲड ऑडिओचं ऑप्शन आहे तर इथे क्लिक करायचे, साऊंड्समध्ये यायचे, दोन नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करायचे, एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे. नंतर तुम्हाला जी फाईलमध्ये अशा प्रकारे एक ब्लॅक स्क्रीनमध्ये 33 सेकंदाचा व्हिडिओ भेटेल, तर तुम्ही हा ब्लॅक स्क्रीनवाला व्हिडिओ सिलेक्ट करायचे आणि इम्पोर्ट साऊंड ओनली याच्यावरती क्लिक करायचे. नंतर हे साऊंड इथे येऊन लागेल, तर याच्यापुढे जे काही प्लसचं बटन आहे तर इथे क्लिक करून इथून हे गाणं इथं ॲड करून घ्या. आणि जर गाणं मागं पुढे ॲड झालं असेल तर या गाण्यावरती क्लिक करून ठेवायचे आणि याला अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला ओढून घ्यायचे. नंतर जो काही आपला मेन फोटो याच्यावरती क्लिक करायचे आणि याची लेअर अशा प्रकारे आपला ऑडिओ गाणं जिथेपर्यंत आहे तिथेपर्यंत अशा प्रकारे पटापट अशा प्रकारे ओढून घ्या, ठीक आहे.
तर बघू शकता आता या ऑडिओ जिथपर्यंत होता तर तिथपर्यंत मी या फोटोला अशा पद्धतीने ओढून घेतलेले. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, नंतर या ॲरोवरती क्लिक करायचे आणि आता ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि ॲड ओव्हरलेमध्ये यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर व्हिडिओजमध्ये यायचे आणि पुन्हा तुम्हाला जी पिनमध्ये अशा प्रकारे व्हाईट कलरमध्ये एक व्हिडिओ भेटेल तर इथून घ्यायचे आणि ॲड करून घ्यायचे. तर आणि ॲड होईपर्यंत थोडंसं इथं थांबायचे. तर बघू शकता इथं आपला हा व्हाईट कलरचा व्हिडिओ ॲड झालेला आहे. त्यानंतर आता या व्हाईट कलरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अंक दिसतील मध्ये मध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसेल त्या ठिकाणी तुम्ही तुमचा मेन फोटो स्प्लिट करायचे. आता मी तुम्हाला करून दाखवतो तशा प्रकारे तुम्ही करायचे, ठीक आहे. आता जसं की इथं बघू शकता इथं एक अंक दिसतोय, तर या अंक जिथं तुम्हाला अंक दिसेल तिथं थांबायचे. थांबल्यानंतर आपला जो काही मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करायचे आणि स्प्लिट नावावरती क्लिक करायचे. पुन्हा अजून पुढे यायचे, पुढे पण तुम्हाला अजून अंक दिसेल तर इथं बघू शकता इथं आता 2 नंबरचा अंक आहे, तर इथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी अंक दिसेल त्या ठिकाणी थांबायचे आणि त्या ठिकाणी थांबून तुम्ही तुमचा फोटो अशा प्रकारे स्प्लिट करून घ्यायचे. अशाच पद्धतीने शेवटीपर्यंत तुम्ही पटापट तुमचा फोटो अंकांप्रमाणे स्प्लिट करून घ्या. तर मी पटापट आता अंकांप्रमाणे पटापट हा फोटो स्प्लिट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो आता मी शेवटीपर्यंत या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंक होते त्या त्या ठिकाणी अशा प्रकारे मी फोटो स्प्लिट केलेले. अशा प्रकारे तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी अंक दिसतील त्या त्या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमचा मेन जो काही फोटो असेल वरचा तर त्याला तुम्ही स्प्लिट करून घ्यायचे पटापट, ठीक आहे. त्यानंतर आता फोटोंना स्प्लिट केल्यानंतर आपला जो काही खालचा व्हाईट कलरचा व्हिडिओ आहे तर याच्यावरती क्लिक करून इथून याला डिलीट करून टाकायचे. त्यानंतर अजून सुरुवातीला यायचे, नंतर या ॲरोवरती क्लिक करायचे. आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट्स लावायचे फोटोंना, ठीक आहे. त्याआधी मित्रांनो इफेक्ट लावण्याआधी तुम्हाला 2 ट्रान्झॅक्शन लावायचे. आता ते कशा प्रकारे लावायचे अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. तर इथं जे काही 3 नंबरचा आपले बॉक्स आहे बघू शकता डाव्या कलरमध्ये, तर हे आलं, तर इथं यायचे 9 सेकंदावरती, ठीक आहे. इथं आल्यानंतर हे जे काही बॉक्स आहे तर या बॉक्सवरती अशा प्रकारे क्लिक करायचे. नंतर ब्लरच्या ऑप्शनमध्ये तुम्ही अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला थोडंसं पुढे यावं लागेल आणि पुढे आल्यानंतर इथं तुम्हाला स्क्वेअर ब्लर नावाचं एक अशा प्रकारे ट्रान्झॅक्शन दिसेल, तर इथून या फोटोला इथून अप्लाय करायचं, म्हणजे जे काही चौकोन बॉक्स आहे त्याला इथून अप्लाय करायचे आणि टिक करायचे. त्यानंतर अजून पुढे यायचे आणि पुढे पण तुम्हाला अजून याच्या पुढे जे बॉक्स आहे बघू शकता चौकोन, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं तुम्ही काय करायचे लाईट इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि इथं तुम्हाला फ्लोड लाईट नावाचं एक ट्रान्झॅक्शन हे बघू शकता हा वाला, तर हा वाला इथून अप्लाय करायचे आणि टिक करायचे. अशा प्रकारे तुम्ही 2 ट्रान्झॅक्शन इथं लावून घ्या, ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर अजून अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला यायचे, नंतर आता इफेक्ट्समध्ये यायचे आणि आधी तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर काय करायचं, आधी ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे आणि तुम्ही अशा प्रकारे खाली यायचे. खाली तुम्हाला एक टू कलर नावाचं एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल बघू शकता हा वाला, तर इथून घ्यायचे, टिक करायचे आणि याचे लेअर या फोटोप्रमाणे इथंपर्यंत ओढून घे, ठीक आहे, बराबर.
नंतर पुन्हा अजून सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे आणि पुन्हा ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे आणि खाली यायचे आणि इथं तुम्हाला फेड इन नावाचा अजून एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, बघू शकता आला, तर इथून घ्यायचे. सॉरी फेड इन नाही, फेड आउट नावाचा हा वाला, तर फेड आउट नावाचा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि टिक करायचे, ठीक आहे. आणि याची लेअरला पण तुम्ही या फोटोनुसार बराबर इथं लावून घ्या, ठीक आहे, अशा पद्धतीने. त्यानंतर आता काय करायचं, आपला जो काही पुढचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे. पुन्हा आता आपल्याला काय करावं लागेल, बॉडी इफेक्ट लावावं लागतील या फोटोला. त्यासाठी काय करायचं, बॉडी इफेक्टमध्ये अशा प्रकारे यायचे. आता बॉडी इफेक्टमध्ये आल्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि आता ग्लोईंग लाईन्समध्ये आल्यानंतर खाली यायचे आणि तो इथं तुम्हाला एक हार्ट फ्लाईम नावाचं एक बॉडी इफेक्ट दिसेल तर तो तुम्ही इथं शोधायचा, ठीक आहे. तर बघू शकता हा वाला हार्ट फ्लाईम नावाचा, तर इथून घ्यायचे आणि इथून बराबर लावायचे आणि याच्या लेअरला पण या फोटोनुसार बराबर इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर याच फोटोचा सुरुवातीला यायचे अजून, ठीक आहे. अशा पद्धतीने 2 नंबरचा जो काही फोटो आहे तर याचा सुरुवातीला यायचे, बॉडी इफेक्टमध्ये अशा प्रकारे यायचे, ग्लोईंग लाईन्समध्ये राहायचे आणि खाली यायचे आणि खाली तुम्हाला एक टेक्नॉलॉजी 2 नावाचा एक अशा प्रकारे बॉडी इफेक्ट दिसेल, बघू शकता मला टेक्नॉलॉजी 2 म्हणून. तर इथून तुम्ही हा घ्यायचे, टिक करायची आणि याची लेअर पण फोटोप्रमाणे इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर जो काही पुढचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, पुन्हा आता बॉडी इफेक्टमध्ये अजून अशा प्रकारे यायचे आणि ग्लोईंग लाईन्समध्ये राहायचे आणि अशा प्रकारे खाली यायचे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला गॅस वेव्स नावाचा बघू शकता एक बॉडी इफेक्ट दिसेल, तर इथून हा बॉडी इफेक्ट घ्यायचे आणि याचे लेअर आपण या फोटोनुसार इथं ओढून घ्यायची, ठीक आहे. त्यानंतर जो काही पुढचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, पुन्हा बॉडी इफेक्टमध्ये अशा प्रकारे यायचे, ग्लोईंग लाईन्समध्ये राहायचे आणि खाली यायचे आणि इथं तुम्हाला बटरफ्लाय फ्लाय विक्स नावाचा एक बॉडी इफेक्ट दिसेल, तर इथून तुम्ही हा घ्यायचे आणि याची लेअर पण इथं आपल्या या फोटोप्रमाणे इथं लावून घ्यायची, ठीक आहे. त्यानंतर जो काही आपला पुढचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे. आता या फोटोला तुम्हाला काय करायचे, व्हिडिओ इफेक्ट लावायचे, म्हणून अशा प्रकारे व्हिडिओ इफेक्टमध्ये अशा प्रकारे यायचे आणि जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही इथं नेचर नाव जिथं दिसेल तुम्ही त्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. तर इथं नेचर नाव हे बघू शकता, तर या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक पेटल्स म्हणून बघू शकता, पेटल्स म्हणून 2 नंबरवरती व्हिडिओ इफेक्ट आहे, इथून घ्यायचे, टिक करायची, याची लेअर बरोबर या फोटोनुसार इथं वाढून घ्यायचे. त्यानंतर जो काही पुढचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि आता अजून बॉडी इफेक्टमध्ये अशा पद्धतीने यायचे बॉडी इफेक्टमध्ये आणि इथं आल्यानंतर पुन्हा ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक हॅलो नावाचा 1 नंबरवरती बॉडी इफेक्ट हे बघू शकता, तर इथून घ्यायचे आणि याच्या लेअरला पण या फोटोनुसार बराबर पुढेपर्यंत ओढून घ्यायचे, ठीक आहे. पुन्हा अजून बॉडी इफेक्टमध्ये यायचे, जो काही पुढचा फोटो आहे तर याला पण तुम्ही बॉडी इफेक्ट लावायचे म्हणून बॉडी इफेक्टमध्ये यायचे आणि इथं जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला एक मूड नावाचं ऑप्शन दिसेल, तर या मूड नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला शे नावाचं बघू शकता, शे नावाचं एक बॉडी इफेक्ट आहे, इथून घ्यायचे, टिक करायचे, याचे लेअर पण अशा प्रकारे आपला पुढच्या फोटोपर्यंत बरोबर या फोटोनुसार ओढून घ्यायचे. पुन्हा जो काही पुढचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, बॉडी इफेक्टमध्ये अशा प्रकारे यायचे आणि हे जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून अशा प्रकारे मागे यायचे आणि इथं तुम्हाला एक स्ट्रोक नावाचा बघू शकता, स्ट्रोक नावाचा एक ऑप्शन आहे, तर इथे यायचे आणि इथं तुम्हाला 2 नंबरवरती लाईट डिसॉल्विंग 1 नावाचा बघू शकता बॉडी इफेक्ट आहे, तर तुम्ही इथून घ्यायचे, टिक करायचे, बराबर याच्या लेअरला पण या फोटोनुसार इथं वाढून घ्यायचे. पुन्हा याच फोटोच्या सुरुवातीला यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. याच फोटोच्या सुरुवातीला आल्यानंतर आता काय करायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा पद्धतीने आणि नेचरच्या ऑप्शनमध्ये पुन्हा अजून यायचे, ठीक आहे. नेचरच्या ऑप्शनमध्ये तर अशा प्रकारे नेचरच्या ऑप्शनमध्ये यायचे, खाली यायचे आणि खाली तुम्हाला सन नावाचं एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, तर तुम्ही हा घ्यायचे, टिक करायचे, याची लेअर पण फोटोनुसार बराबर इथं लावून ओढून घ्यायचे, ठीक आहे. जो काय आता पुढचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि आता अजून तुम्ही काय करायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर अजून अशा प्रकारे शेवटी यायचे आणि शेवटी तुम्हाला बटरफ्लायचे ऑप्शन दिसेल तर इथे यायचे आणि इथून तुम्ही बटरफ्लाय ड्रीम नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे इथून घ्यायचे आणि याच्या लेअरला पण अशा प्रकारे फोटोनुसार ओढून घ्यायचे. त्यानंतर जो काही आपला लास्टचा फोटो आहे तर याला तुम्ही काय करायचे, व्हिडिओ इफेक्ट्स लावायचे. अजून तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर काय करायचे, जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही लव नावाचं जे काही ऑप्शन आहे तर याच्यामध्ये यायचे आणि इथं तुम्हाला ग्लो हार्ट म्हणून अशा प्रकारे एक बघू शकता व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि याची लेअरला तुम्ही अशा प्रकारे शेवटीपर्यंत तुम्ही ओढून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे एवढं तुम्ही करून घ्यायचे, ठीक आहे. जे काही मी तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट आणि बॉडी इफेक्ट लावायला सांगितले, ज्या ज्या ठिकाणी लावायला सांगितले त्या त्या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही परफेक्टली लावायचे, ठीक आहे. आणि आता आपल्याला एक शेवटचा व्हिडिओ इफेक्ट लावायचे सर्व फोटोंना, तर त्यासाठी काय करायचं, आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतोय त्या ठिकाणी यायचे, त्या सेकंदावरती यायचे, तिथे येऊन तुम्ही तुमच्या फोटोला तो व्हिडिओ इफेक्ट लावायचे, ठीक आहे. आता आधी अशा प्रकारे इथे यायचे, इथे तुम्ही वरती सेकंदाकडे लक्ष राहू द्या, ठीक आहे. आता तुम्ही 3 सेकंदाच्या आसपास यायचे, ठीक आहे. जिथून 3 सेकंद सुरू होतात बघू शकता, इथून आता इथून सुरू होतो तर इथे यायचे आणि आता व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे तुम्ही यायचे आणि जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून अशा पद्धतीने नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथे तुम्हाला व्हायब्रेशन फ्लॅश म्हणून एक व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे इथं हा व्हिडिओ इफेक्ट इथं लावून घ्या. नंतर आता हा जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे इथून याला कॉपी नावावरती क्लिक करून पुन्हा एक लेअर इथून कॉपी करायचे आणि एका लेअरवरती क्लिक करून अशा प्रकारे पुढच्या फोटोपर्यंत ओढून घ्यायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे. आता इथं 6 सेकंद बघून घ्या, 6 सेकंद ते जिथून चालू होतात तर या ठिकाणी यायचे आणि या लेअरला इथं पर्यंत बराबर इथं लावून घे, ठीक आहे. अशा प्रकारे, ठीक आहे, बराबर बघू शकते इथं पण हा आपला फ्लॅशचा इफेक्ट लागून गेलेले. पुन्हा एक लेअर कॉपी करायचे आणि एका लेअरवरती क्लिक करून आपल्या पुढच्या फोटोवरती घ्यायचे आणि आता 9 सेकंदावरती घ्यायचे, ठीक आहे. आता इथून 9 सेकंद सुरू होतात पण तुम्ही पुढे यायचे, या ठिकाणी यायचे, ठीक आहे. आणि इथं ही लेअर बराबर इथं लावायचे, ठीक आहे, इथं या ठिकाणी, ठीक आहे, बघून घ्या. तर या ठिकाणी तुम्ही यायचे आणि लेअर इथं बराबर लावायचे. पुन्हा एक लेअर कॉपी करायची या इफेक्टची, एका लेअरवरती क्लिक करून पुढच्या फोटोवरती घ्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे.
आता पुढच्या फोटोवरती घेतल्यानंतर आता 12 सेकंदापासून लावायचे. आता 12 सेकंद इथून सुरू होतात मागपासून, तर तुम्ही थोडंसं पुढे यायचे, ठीक आहे. आपला जो काही कट केलेला फोटो आहे तर याचा थोडंसं अशा प्रकारे पुढे यायचे आणि त्याप्रमाणे तुम्ही बराबर हा जो काही व्हायब्रेशन फ्लॅश म्हणून आपण इफेक्ट कॉपी केलेले आहे तर इथं याची लेअर बराबर इथं लावून घ्या, ठीक आहे. पुन्हा एक लेअर कॉपी करायची अशा प्रकारे, पुन्हा अजून अशा प्रकारे पुढच्या फोटोवरती घ्यायचे आता 16 सेकंदावरती, ठीक आहे. आता इथं 16 सेकंद सुरू होता बघू शकता या ठिकाणी. तर इथं बराबर आपला हा एक व्हिडिओ इफेक्ट लागलेला आहे. त्यानंतर पुन्हा एक लेअर कॉपी करायचे आणि एका लेअरला अशा प्रकारे पुढे घेऊन घ्यायचे 19 सेकंदावरती, ठीक आहे. तर इथं पण आपला बराबर इथं हा व्हिडिओ इफेक्ट लागून गेलेला आहे 19 सेकंदावरती. पुन्हा एक लेअर कॉपी करायचे आणि पुन्हा एक लेअरला अशा प्रकारे पुढे घेऊन घ्यायचे, ठीक आहे. आता अशा प्रकारे 22 सेकंदावरती घ्यायचे. आता 22 सेकंद इथून सुरू होतात तर आपला जो काही कट केलेला फोटो आहे तर याचा थोडंसं अशा प्रकारे पुढे यायचे आणि इथं हा फ्लॅशचा जो काही आपण कॉपी केलेला इफेक्ट आहे व्हिडिओ इफेक्ट तर अशा प्रकारे ओढून घ्यायचे. पुन्हा एक लेअर इथून कॉपी करायचे आणि एका लेअरला अशा प्रकारे पुन्हा अजून अशा प्रकारे पुढं घेऊन घ्यायचे, ठीक आहे. 25 सेकंदावरती, ठीक आहे. आता इथून 25 सेकंद सुरू होतात, ठीक आहे. तर इथे घ्यायचे बराबर इथं लावायचे. पुन्हा शेवटचे एक लेअर कॉपी करायचे आणि एका लेअरला अजून पुन्हा पुढच्या फोटोवरती घ्यायचे 29 सेकंदावरती, ठीक आहे. इथून घ्यायचे, ठीक आहे, 29 सेकंदापासून. तर तुम्ही वरती सेकंदाकडे लक्ष राहू द्या फक्त, ज्या ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितले त्या त्या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे या लेअरला घ्यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही गाणं प्ले करून करून तुम्ही हा व्हिडिओ इफेक्ट लावा, बरोबर तुम्हाला बरोबर समजून जाईल की कोणत्या ठिकाणी लावायचे. तर तुम्ही गाणं प्ले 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 करून करून लावा, ठीक आहे. तर मी प्ले करून दाखवू शकत नाही म्हणून मी तुम्हाला अशा प्रकारे लावून दाखवले पटापट, ठीक आहे. त्यानंतर एवढं केल्यानंतर आता अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि आपले जे काही फोटो आहे तर यांना आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे. आता ॲनिमेशन लावण्यासाठी पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे यायचे. आता ॲनिमेशन लोड झाल्यानंतर फेड इन नावाचा जो काही पहिला ॲनिमेशन आहे इनमध्ये, तर इथून या पहिल्या फोटोला लावायचे नाही, जे काही याची रेष आहे तर अशा प्रकारे 1 सेकंदापर्यंत करून घ्यायचे आणि वरती स्क्रॉल करून अशा प्रकारे आपल्या दुसऱ्या फोटोवरती यायचे अशा प्रकारे आणि कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता कॉम्बोमध्ये आल्यानंतर इथं थोडंसं पुढे यायचं आहे आणि इथं तुम्हाला स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट नावाचं बघू शकता एक ॲनिमेशन आहे, तर या फोटोला इथून लावायचे. त्यानंतर अजून तिसरा फोटोवरती अशा प्रकारे यायचे आणि याला तुम्ही कॉम्बोमध्ये राहायचे, पुढे यायचे आणि इथं तुम्हाला झूम 2 नावाचं एक ॲनिमेशन दिसेल बघू शकता हवाला, तर इथून या फोटोला लावून घ्या. पुन्हा पुढच्या फोटोवरती या आपल्या 4 नंबरचा आणि कॉम्बोमध्ये राहा आणि अजून अशा प्रकारे पुढे या, ठीक आहे. आणि पुढे आल्यानंतर इथं तुम्हाला पॅन राईट म्हणून बघू शकता एक ॲनिमेशन आहे, तर या फोटोला इथून लावून घ्या. त्यानंतर अजून पुढच्या फोटो हा जो काही 5 नंबरचा पुढचा फोटो आहे हा वाला, तर याला सोडून द्या, हा जसं आहे तसं राहू द्या, ठीक आहे. त्यानंतर अजून आता काय करायचं, आपला सहावा फोटोवरती यायचं अशा पद्धतीने. आता सहावा फोटोवरती आल्यानंतर पुन्हा जे की ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि इथंच तुम्हाला डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचा बघू शकता एक ॲनिमेशन आहे, तर या फोटोला लावायचे. नंतर याचा जो काही पुढचा फोटो आहे आपला 7 नंबरचा, तर याला तुम्ही काय करायचे इथून डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन इथून लावायचे. त्यानंतर पुढच्या 8 नंबरच्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा याला तुम्ही काय करायचे पॅन राईट म्हणून जो काही ॲनिमेशन आहे तर तो तुम्ही इथून लावून घ्यायचे. हा वाला बघू शकता या फोटोला, 8वा फोटोला, ठीक आहे. त्यानंतर अजून पुढच्या फोटोवरती यायचे 9 नंबरचा. आता इनमध्ये राहायचे, अशा पद्धतीने इनच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला झूम वन नावाचं ॲनिमेशन बघू शकता, इथून या फोटोला लावायचे आणि जे काही खालचे रेष आहे तर याला फुल वाढून घ्यायची. त्यानंतर याच्या पुढचा जो काही फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि कॉम्बोमध्ये यायचे आणि ॲनिमेशन स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि इथून तुम्ही स्लाईड अँड वेव नावाचे ॲनिमेशन या फोटोला लावायचे. पुन्हा आता जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि इथं तुम्हाला झूम वन नावाचे ॲनिमेशन आहे तर या शेवटच्या फोटोला हा ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही हे सर्व फोटोंना ॲनिमेशन लावून घ्या. तर मी तुम्हाला सांगून दिलेले कोणत्या कोणत्या फोटोंना ॲनिमेशन कोणते लावायचे, तशा प्रकारे तुम्ही सर्व फोटोंना हे ॲनिमेशन लावून घ्या. त्यानंतर आता बघू शकता आपले व्हिडिओ बनून झालेले. आता सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे, खालची रेसला फुल वाढून घ्यायचे आणि वरती आरो दिलेले याच्यावरती क्लिक करून सेव्ह टू डिव्हाइस नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर आपला जो काही व्हिडिओ असेल तर तो एक्सपोर्ट व्हायला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.